नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत DhabaStyleCholeMasala कसा बनवायचा. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा रेसिपीज आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा प्लीज. चला तर बघा किती मस्त दिसते आपली छोले मसाला. आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. किती सुंदर दिसते, चटपटीत अशी चमचमीत अशी छोले मसाल्याची रेसिपी झालेली आहे. आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने, खूप छान होते. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये आपण तेल टाकूया. लसूण 4-1 लसूण असे ठेचून घ्यायचे छान आणि ते टाकायचे पहिले. ते थोडे चांगले असे क्रिस्पी बनवायचे तेलामध्ये. म्हणजे आपण छोले मसाला खाताना ते दाताखाली जेव्हा लसूण येतो ना क्रिस्पी असा खूप छान लागतो, त्याचं चव खूप वेगळी लागते. बघा त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा आपण मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचा आपण जिरं टाकणार आहे. ही चांगली खमंग फोडणी झाली पाहिजे जिरं मोहरी लसूणची. त्यानंतर आपण आता कांदा टाकणार आहे. त्यामध्ये कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा. 5-6 कढीपत्ता जो आहे त्याची पानं टाकणार आहे आपण. नंतर आपण एक टोमॅटो टाकणार आहे बारीक चिरलेला. चवीप्रमाणे मीठ टाकूया. म्हणजे आता मीठ टाकलं ना तर कांदा आणि जे टोमॅटो आहे ते लवकर शिजायला मदत होते. आता त्यामध्ये आपण हे वाटण टाकणार आहे. यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे एक वाटण आहे. ह्यामध्ये आपण आता कांदा, खोबरं आणि अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. अद्रक, लसूण हे सगळं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये.
एक चमचा तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये पहिला कांदा भाजायचा. नंतर कांदा भाजला लालसर झाला, त्यामध्ये आपण अद्रक लसूण भाजून घ्यायचं आणि नंतर खोबरं आहे ते ड्राय रोस्ट करायचं छान आणि मग त्याचं एक वाटण करायचं सेपरेट. बघा ते आपण आता वाटण टाकलेलं आहे. ह्या वाटणाला चांगलं ऑइल रिलीज होऊ द्यायचं इथपर्यंत. बघा ऑइल रिलीज झालेलं आहे चांगलं, तोपर्यंत हे वाटण त्याच्यामध्ये तेलामध्ये चांगलं फ्राय करत राहायचं, तरच त्याची जी चव आहे ना ती वाढते. आता आपण ऑइल चांगलं रिलीज झालेलं आहे, मसाला चांगला परतून झालेला आहे, तर आपण एक चमचा सगळे मसाले घालूया. एक चमचा आपण तिखट घातलं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, जिरे पावडर. आता हा गरम मसाला घालतोय आपण एक चमचा. बघा किचन किंग मसाला घातलेला आहे एक चमचा. सगळ्या प्रकारचे हे जे मसाले आहेत ते घालून घ्यायचे छोले मसाल्यामध्ये. तुम्ही छोले मसाल्याचा जो मसाला भेटतो तो पण तुम्ही घालू शकता. बघा आता मसाले टाकल्यानंतर ते सुद्धा त्याच्यामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. लगेच छोले टाकायला घाई करायची नाही, कारण की मसाले हे कच्चे राहिले नाही पाहिजेत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, त्यालाही वेळ द्यायचा आपण मसाले परतायला छान व्हायला मसाल्यामध्ये. बघा आपली छोलेची डिश रेडी आहे. चला तर मग तुम्ही पण